पक्षाचे पुढे जी त्याच्यानंतर आमचे सुधाकर राव प्रहारचे प्रमुख दत्ताजी पवार हे एम आर एसचे प्रमुख आमचे स्वतंत्र भारत पक्षाचे बाबुनराव जाधव विशेषतः आज थोडं काही महत्वाच्या पदाधिकाऱ्यांची तिथं भेट घेण्याचं कारण म्हणजे दोन दिवसापूर्वी पुण्यामध्ये स्वराज्य पक्षाचे आमचे राजे जनशक्तीचे आमचे बच्चू भाऊ आणि या अगोदरच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टीजी त्याच्यानंतर स्वतंत्र आणि शेतकरी संघटनेचे वामनराव चटप आणि आता नव्यानं टी आर एसचा जे एम आर एस आजूबाई राज्यात पार्टी तयार झाली त्याचे आम्ही अशी सगळी मिळून आणि कपिल पाटील हे लोक भारतीचे प्रमुख या सगळ्यांनी मिळून लातूरचे महाराष्ट्र विकास आघाडीचे प्रमुख आनाराव पाटील सगळ्यांनी मिळून येणाऱ्या उद्याच्या महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने एक आघाडी केलेली आहे त्या आघाडीचं नाव परिवर्तन महाशक्ती असं नाव आहे आणि या परिवर्तन महाशक्तीचा पहिला कार्यकर्त्याचा पदाधिकाऱ्यांचा एकत्रित संयुक्त मेळावा तिथं संभाजीनगरमध्ये घेण्याचं ठरले त्या अनुषंगाने आम्ही काही महत्वाचे प्रमुख पदाधिकारी त्या मेळाव्याच्या तयारीसाठी म्हणून आज औपचारिक एक बैठक घेण्याच्या निमित्तानं मी आलो आहे साधारण तापडी या काटेमंदिरमध्ये दुपारी बाराच्या दरम्यान राज्यभरातले या सगळ्या घटक पक्षाचे जे पदाधिकारी आहेत उद्या निवडणुकांमध्ये आघाडी असल्यामुळं एकत्रितपणे काम करता यावं एकमेकाचा ओळख परिचय व्हावा आणि जे काही महाराष्ट्राला किमान समान कार्यक्रम या आघाडीच्या वतीने द्यायचा आहे तो हे सगळे नेते या कार्यक्रमाला उपस्थित राहून महाराष्ट्रभरातल्या त्यांच्या जा कार्यकर्त्याला देतील त्यासाठी या मेळाव्याचं आयोजन आहे आणि त्याच अनुषंगानं आपली औपचारिक भेट व्हावी माझं निवेदन सांगतो मेळावा किती तारखेला सव्वीस तारखेला नेते सर्व नेते मी सांगितलेले सर्व नेते राजू शेट्टी संभाजी राजे राजू शेट्टी पंचूभाऊ कडू आनारराव पाटील शंकरनाथ मुंडगे वामनरावजी चटक सर्व सर्व अगदी कपिल पाटील जे या आघाडीतले नेते आहेत ते सगळे या मेळावळाला आधार आहेत अभिषेक सगळे या मेळावळाला उपस्थित राहणार आहेत अभिषेक शक्ती प्रदर्शन पदाधिकाऱ्यांचा मेळावा शक्ती प्रदर्शन तर आखाड्यात नाही की तो मेळावा आहे आपण या आता परवा या आमच्या जा आघाडी झाली पुढे मध्ये दोन दिवसात हे की पदाधिकाऱ्याचा एकत्रित मिळावा गेट टुगेदर महाराष्ट्राची आताची राजकीय परिस्थिती लक्षात घेता दोन्ही आघाड्यांमध्ये जे पक्ष आहे प्रस्थापित पक्ष आहे त्यांची अडचण पाडतून सत्ता सत्तेत आलेली पक्षा आहे आणि पाच वर्षातला ती एकूण त्यांचा कारोबार बनण्यापेक्षा काही पद्धती बघितली तर या कार्यपद्धतीमध्ये राज्यभरातला शेतकरी हैराण आहे बेरोजगार हैराण आहे सर्व व्यवस्थेवर सर्व परिस्थितीवर सर्व आघाड्यावर फार मोठी चिंताजनक परिस्थिती आहे पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये साधारण सहा लाख कोटी कोटीचं वार्षिक बजेट जरी असलं तरी तीस लाख कोटी जरी दो दोघांनी मिळून उडवले असले तरी या पाच वर्षामध्ये एखादा ऊर्जा क्षेत्रातला एखाद्या शिक्षण क्षेत्रातला एखाद्या क्षेत्रात आपण एखाद्या आरोग्य क्षेत्रातला लाख दोन लाख कोटीचा महत्वाचा प्रकल्प कुणालाही लाँच करता आला ना नाही जेणेकरून की महाराष्ट्राचं पाऊल पुढे जाईल सर्व समस्याग्रस्त महाराष्ट्र झालेला आहे आणि याला नाही तर त्याला द्या ना त्याला नाही तर याला द्या म्हणजे गेल्या वेळी काँग्रेस आघाडीला महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी यश आलं याचा अर्थ त्या आघाडीचं कार्यकर्तत्व आहे म्हणून नाही एकंदरीत संपूर्ण देशभरातला जो काही सामान्य माणूस होता शेतकरी शेतकऱ्या सगळ हा भारतीय जनता पक्षावर नाराज होता म्हणून ती निवडणूक नाही ती पाडवणूक म्हणतो आम्ही त्याला तशा पद्धतीचा तो कल आहे निकाल आहे आणि या सगळ्या बाबीचा विचार करता महाराष्ट्रातल्या जनतेची मागणी आहे की बाबा आम्हाला पंच्याहत्तर वर्षात या सगळ्यांनी राज्य केलेलं आहे जीडीपी मागे आहे अठ्ठेचाळीस हजार कोटीच आता दायित्व आहे अनेक गोष्टी आहेत ना दो उत्पन्नात आपण घडतो शेजारी राज्यापेक्षा मा अनेक गोष्टीमध्ये मध्ये महाराष्ट्राची पिछाट होते आहे आणि यांची दोन्ही आघाड्यांची एकूण निवडणुकीत जनते पुढे बारा कुठे जनते पुढे जाताना यांचा कार्यक्रम काय त्यांनी यांना शिब्या घालणे आणि यांनी त्यांना शिब्या घालणे पण एकूण महाराष्ट्राच्या विकासाचं भाऊ पुढे जाण्याच्या दृष्टीने कोणी कार्यक्रमावर बोलत नाही आणि ही आमची परिवर्तन महाशक्ती एक कार्यक्रम महाराष्ट्राच्या शेतकऱ्यासाठी महाराष्ट्राच्या तरुणासाठी महाराष्ट्राच्या विकासासाठी एक कार्यक्रम घेऊन जनतेमध्ये आम्ही जाणार आहोत आणि आम्हाला खात्री आहे की जनतेला त्याची गरज आहे जनतेची मागणी आहे पर्याय नाही म्हणून ते आहे पण चांगला पर्याय देण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे आणि नक्की महाराष्ट्रातील जनता त्याला शिका आहे अण्णा घटक पक्ष तुम्ही आता त्याच्या मजामध्ये सहभागी झाले प्रकाश आंबेडकरांची एक वेगळी शक्ती आहे जे प्रकाश आंबेडकरांनी सांगितले की माझ्याशी कोणी संपर्क साधला नाही तुम्ही प्रकाश आंबेडकरांशी संपर्क साधला आम्ही प्रकाश बाळासाहेब आंबेडकरांसोबत सोबत संपर्क साधला नाही आमची जवळपास त्यांच्या घरी दोन अडीच तास आम्ही बैठक केली नाही असं कोणासोबतही नाही जरागीर पाटलासोबत आमची चर्चा झाली त्याच्यानंतर बाळासाहेब आंबेडकरांसोबत झाली जे जे म्हणून छोटे मोठे चळवळी करणारे आणि छोट्या मोठ्या सामाजिक प्रश्नाला घेऊन दोन दोन दशक आंदोलन करणारे लहान मोठे कोणी असो या सगळ्या सोबत संपर्क करण्याचा आमचा सातत्याने प्रयत्न आहे त्यांना जोडून घेण्याचाही आमचा भविष्यात प्रयत्न आहे में राजू शेट्टी मिले थे उन्होंने म्हणून आघाडी खूप प्रस्ताव दिया आहे यदि उदर का प्रस्ताव रिजेक्ट होत आहे तो ऑप्शन नाही बाळासाहेबांनी जाहीर केला आणि त्यांनी तो त्यांच्या पार्टीचा भाग आहे ती त्यांची रणनीती करतात आम्ही आमच्या वतीने आम्ही विनंतीपूर्वक तो प्रस्ताव दिलेला आहे की महाराष्ट्राला एका चांगल्या पर्यायाची गरज आहे की दोन्ही जे काही प्रस्थापित आघाडे आहेत ही छोट्या मोठ्या चळवळी आणि छोट्या मोठ्या पक्षांना आवाज दाबण्याचा प्रयत्न करतात आणि एकूण त्यांची प्रशासनिक कार्यपद्धती बघितली आताची तर सगळी अस्थिर आहेत सगळेच प्रश्न यांनी अस्थिर करून टाकलेले आहेत महाराष्ट्राला एका वेगळ्या एक सिस्टमची गरज आहे आपण येऊन चांगला सगळे मिळून चांगला पर्याय देण्याचा प्रयत्न करू अशी आमची सगळ्यांनाच विनंती एक वर्ष पूर्वीस कुठं कमी पडतो नाही नाही आता बी आर एस कुठं कमी पडलं मी काही त्याचं अनालिसिस करायला इथं पण बी आर एस चे नेते चंद्रशेखर राव यांनी जे काही काम त्यांच्या राज्यात केलेलं आहे ते मिर्याकल आहे त्याला विरोधक सुद्धा नाकार आणि ते, ते मॉडेल किंवा ती कार्यपद्धती त्याची महाराष्ट्राला गरज आहे किंवा किसान सरकार हा जो काही त्यांचं स्लोगन होता आणि असं नाही ते काय डुप्लिकेट मॉडेल नव्हतं आज आता तुम्ही सतरा टक्क्याच्या वरील इरिगेशन मध्ये जात नाही इतक्या वर्षात आणि तो सात टक्क्याचा काय म्हणतात कसा प्रांत हो तुम्हाला होता तुम्हालाही माहिती आहे तो तुला अठ्ठेचाळीस टक्क्यापर्यंत जातो आज देशात सर्वोच्च पॅडी मध्ये तो पंजाब पंजाबच्या पुढे जातो बिजलीमध्ये तो स्वावलंबी होतो म्हणजे वीज निर्मितीमध्ये तो सगळ्यात पुढे जातो महाराष्ट्रात इतकी नॅचरल क्लायमेटी असताना नद्या नाले वृक्ष जंगल माईस सगळी साधनसामुग्री असताना तुम्ही जर शेतकऱ्याला दिवसावीस दिवस म्हणजे असे अनेक प्रश्न आहेत मेडिकल मध्ये सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी आघाडीची दर उत्पादना कुठं तेलंगणा महाराष्ट्राच्या पुढे जाऊ आपण महाराष्ट्र प्रगत म्हणतो समुद्रकिनारा आहे सगळ्या गोष्टी आहेत बॉम्बेसारखे फायनान्शियल कॅपिटल आहे आणि इतक्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत असताना तुम्ही रोज उठून तीवर याला शिव्या देणे त्यांनी याला शिव्या देणे हां काही डेव्हलप काही नाही आणि म्हणून आम्ही ती ती स्पेस होती इथल्या इथल्या व्यवस्थेत परिवर्तन करण्याच्या जा दृष्टीनेच आम्ही